असेल तर कारवाई केली जाईल.
महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांच्या मुलीचा साखरपुडा काही दिवसांपूर्वी मोठ्या थाटामाटात पार पडला होता आणि इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्याचे फोटो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले. याचवरून त्यांच्यावरती टीका देखील करण्यात आली आणि यानंतर आता इंदुरीकर महाराज यांचा आणखी एक नवीन व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये इंदुरीकर महाराजांनी मुलीचं लग्न जोरात करणार, काय बोंबलायचं असेल ते बोंबला असं म्हटलंय. एकीकडे 30 मिनिटांच्या सभेसाठी 3 कोटींचा खर्च होतो तेव्हा राजकारण्यांना हे पैसे कुठून आणले हे विचारून दाखवावं असं देखील त्यांनी म्हटलंय. 10 नोव्हेंबरला बिदगी इथल्या कीर्तनाच्या दरम्यान त्यांनी हे विधान केलं.
मला माहित होतं या अवलादी मायामुळे उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्या लक्षात करणार आहे, बघ तुला काय आहे. इकडं दुनिया खाली लोकांनी यांची काय टाप आहे. 30 मिनिटाच्या सभेला 3 कोटी खर्च आहे. कोणत्याही चॅलेंजवाल्याने विचारून दाखवा पैसे कुठून आणले. ही विकली गेलेली लोकांनी, ही काय माणसं आहेत, खांब्या दिला इकडून काही मिळत नाही ना. मग मी 8 दिवस बोललोच नाही, हो त्यातच. आणि किती दुसऱ्याला त्रास द्यावा, यालाही मारलेला आहे हो. किती आता 31 वर्ष त्रासच करा.